नमस्कार. गणपती बाप्पा म्हटलं की काय काय आठवतं? मूर्ती, मोदक आणि हो, दुर्वा. अगदी सहज दिसणारं गवत हे नाही का? हरळी म्हणतात काही जण. पण हेच गवत गणेश पूजेत इतकं महत्वाचं का मानलं जातं? आज आपण जरा ह्याच प्रश्नाच्या खोलात जाणार आहोत. आपल्याकडे जी माहिती आहे, दुर्वा, गणेशाला प्रिय औषधी वनस्पती, यावर आधारलेली, त्यातून आपण दुर्वेचं धार्मिक आणि आयुर्वेदिक महत्त्व समजून घेऊ. सुरुवात तर त्या प्रसिद्ध कथेनेच करायला हवी, नाही का? गणपतीला दुर्वा इतक्या का आवडतात? ऐकलंय की यामागे अनलासूर नावाच्या दैत्याची गोष्ट आहे. काय नक्की घडलं होतं?
हो, ही कथा खूप प्रचलित आहे. अनलासूर, नावाप्रमाणेच अग्नीसारखा. म्हणजे असा दैत्य होता की ज्याच्या नुसत्या अस्तित्वाने सगळीकडे दाह पसरायचा.
बापरे!
हो, देव, ऋषी, सामान्य माणसं सगळे त्रस्त होते त्याच्यामुळे. मग सर्वांनी गणपतीला साकडं घातलं. गणपतीने युद्ध केलं आणि शेवटी त्या अनलासुराला गिळून टाकलं.
गिळून टाकलं?
हो, पण तो होता अग्निस्वरूप. त्यामुळे त्याला गिळल्यावर गणपतीच्या पोटात प्रचंड दाह सुरू झाला. असह्य उष्णता निर्माण झाली.
अरे देवा, म्हणजे पोटात आग लागल्यासारखं झालं असेल मग.
अगदी तसंच. गणपतीला खूप त्रास व्हायला लागला. मग अनेक देवांनी, ऋषींनी उपाय केले, चंदनाचा लेप लावला, पण जळजळ काही थांबेना. मग शेवटी काही ऋषींनी काय केलं तर कोवळ्या हिरव्यागार दुर्वा घेतल्या, त्यांचा रस काढला आणि तो गणपतीला प्यायला दिला आणि 21 दुर्वांची जोडी गणपतीच्या मस्तकावर ठेवली.
आणि?
फरक पडला.
लगेच?
त्या दुर्वांमुळे गणपतीच्या पोटातली ती आग शांत झाली, त्याला आराम मिळाला. आणि तेव्हापासून असं म्हणतात की गणपतीला दुर्वा अत्यंत प्रिय झाल्या. पूजेत त्यांना पहिलं स्थान मिळालं.
अच्छा, म्हणजे ही गोष्ट फक्त एक कथा नाहीये, तर ती दुर्वेच्या एका महत्वाच्या गुणधर्माकडे, म्हणजे थंडावा देण्याच्या क्षमतेकडे अगदी स्पष्टपणे लक्ष वेधते, बरोबर?
अगदी बरोबर.
इथेच मला वाटतं श्रद्धा आणि काय म्हणू, विज्ञान किंवा व्यवहार याचा धागा जुळतो. यावर अजून बोलूया. म्हणजे दुर्वा फक्त पूजेची वस्तू नाही, ती कशाचं तरी प्रतीक पण आहे.
नक्कीच. दुर्वेकडे नीट पाहिले माग तर तिचे काही गुणधर्म लगेच दिसतात. तिला कितीही तुडवलं, कापलं तरी ती परत उगवते. पाणी कमी असलं, जमीन खडकाळ असली तरी ती तग धरते.
हो, हे खरंय.
ती नेहमी हिरवीगार असते आणि तिची वाढण्याची, पसरण्याची क्षमता अफाट आहे. म्हणूनच तिला संस्कृतमध्ये अनंता असंही नाव आहे.
अनंता?
हो, अनंता म्हणजे जिचा अंत नाही, जी सतत वाढते, पसरते. त्यामुळे दुर्वा म्हणजे काय तर चिकाटी, सातत्य, लवचिकता, कोणत्याही परिस्थितीत टिकून राहण्याची क्षमता, स्थैर्य, दीर्घायुष्य आणि शुद्धता यांचं प्रतीक ती मानली जाते.
म्हणजे गणपतीला दुर्वा वाहताना भक्त नकळतपणे हेच गुण आपल्या आयुष्यात यावेत अशी प्रार्थना करतो असं म्हणायचंय का?
अगदी तसंच. शतपर्वी पण म्हणतात तिला, म्हणजे 100 पेरे असलेली. सुगंधिका पण एक नाव आहे. नावांमध्येच तिचे गुण लपलेले आहेत.
अनंता, शतपर्वी, वाह!
पण आता मूळ मुद्दा, या प्रतिकात्मकतेला आणि गणपतीच्या आवडीला काही शास्त्रीय म्हणजे वैद्यकीय आधार आहे का? कारण आपल्या माहितीत दुर्वेच्या औषधी गुणांचा पण उल्लेख आहे.
अगदी आहे. आणि इथेच ती अनलासुराची गोष्ट आणि आयुर्वेद यांचा संबंध अजून स्पष्ट होतो. आयुर्वेदात दुर्वेला, जिचं शास्त्रीय नाव सायनोडॉन डॅक्टिलॉन आहे, तिला खूप महत्वाची औषधी वनस्पती मानलं गेलंय.
आयुर्वेदात?
हो, चरक संहिता, सुश्रुत संहिता, भावप्रकाश निघंटू, म्हणजे आयुर्वेदाचे जे मूळ हजारो वर्ष जुने ग्रंथ आहेत ना, त्यात दुर्वेचे औषधी उपयोग सविस्तर दिलेले आहेत. आयुर्वेदात कसं असतं, प्रत्येक वनस्पतीचा शरीरावर काय परिणाम होतो हे रस, गुण, वीर्य आणि विपाक यावरून ठरवतात. दुर्वेच्या बाबतीत सगळ्यात महत्वाचं आहे तिचं वीर्य.
वीर्य?
हो, वीर्य म्हणजे तिची पोटेन्सी. आयुर्वेदानुसार दुर्वेचं वीर्य शीत आहे. शीत म्हणजे थंड. तिचा मूळ स्वभाव, तिची तासीर थंड आहे. ती शरीरात उष्णता कमी करते.
अरे वा! म्हणजे गणपतीच्या पोटातली उष्णता दुर्वेने कमी केली, या कथेचा संबंध थेट तिच्या या शीतवीर्य या गुणधर्माशी लागतोय.
अगदी बरोबर, हा थेट संबंध आहे.
कमाल आहे. म्हणजे पुराणातली गोष्ट आणि आयुर्वेदात नोंदवलेला तिचा गुणधर्म अगदी एकदम जुळतंय. मग हे शीतवीर्य म्हणजे थंड गुणधर्म शरीरातल्या कुठल्या दोषांवर काम करतात?
आयुर्वेद सांगतो की शरीरात वात, पित्त आणि कफ असे तीन दोष असतात. दुर्वेची चव म्हणजे रस हा मधुर, गोड, तिक्त, कडू आणि कषाय, तुरट असतो. तिचे गुण लघु, हलकी आणि स्निग्ध, किंचित तेलकट आहेत. या सगळ्यामुळे आणि मुख्य म्हणजे तिच्या शीतवीर्यामुळे दुर्वा प्रामुख्याने पित्त दोषाला शांत करते. पित्त म्हणजे शरीरातली उष्णता, पचन, मेटाबॉलिझम हे सगळं. पित्त वाढलं की जळजळ, ॲसिडिटी, त्वचेचे आजार, रक्त वाहणं अशा गोष्टी होतात. दुर्वा हे वाढलेलं पित्त कमी करते आणि थोड्या प्रमाणात कफाला पण नियंत्रित करते.
म्हणजे पित्ताच्या त्रासांवरही कामाला येऊ शकते. मग प्रत्यक्ष शरीरावर तिचे नेमके परिणाम काय होतात? काय कार्य सांगितली आहेत आयुर्वेदात?
हो, तिची बरीच महत्वाची कार्य आहेत ज्यांना द्रव्यगुणशास्त्रात स्थान आहे. एक म्हणजे रक्तस्तंभक. हे तिचं खूप महत्वाचं कार्य आहे.
रक्तस्तंभक म्हणजे?
स्तंभन म्हणजे थांबवणे. शरीरातून कुठूनही अनावश्यक रक्त वाहत असेल तर ते थांबवायला दुर्वा मदत करते. म्हणजे नाकातून रक्त येणं, ज्याला आपण घोळणा फुटणं म्हणतो, किंवा बायकांमध्ये मासिक पाळीत जास्त रक्त जाणं, मूळव्याधीतून रक्त पडणं, लघवीतून रक्त जाणं, अशा अनेक त्रासांमध्ये दुर्वेचा रस पोटात घ्यायला सांगतात.
हां हां
हे खूप महत्वाचं आहे.
दुसरं कार्य दाहशामक. दाह म्हणजे जळजळ. तिच्या थंड गुणामुळे ती शरीरातली कुठलीही जळजळ कमी करते. ॲसिडिटी, पोटातली किंवा छातीतली जळजळ, लघवीची जळजळ, त्वचेवर पुरळ येणं, जळजळ होणं, ताप येणं, उन्हाळी लागणं यात तिचा उपयोग होतो.
नुसता लेप लावला तरी बाहेरची जळजळ कमी होते.
म्हणजे गणपतीच्या कथेतील दाह शांत करणं ते हेच.
अगदी तेच. तिसरं म्हणजे मूत्रल, म्हणजे लघवी साफ करणारे. ती लघवीचं प्रमाण वाढवते, मूत्रमार्ग साफ करते. त्यामुळे UTI, लघवीला त्रास होणं, थेंब थेंब होणं, जळजळ होणं, मूत्रकृच्छ म्हणतात त्याला, यात ती गुणकारी आहे. डायबिटीस सारख्या प्रमेह विकारांमध्ये पण तिचा उपयोग होतो.
चौथं व्रणरोपक. व्रण म्हणजे जखम आणि रोपण म्हणजे भरणे. दुर्वा जखम लवकर भरून आणायला मदत करते. तिचा रस किंवा वाटून केलेला लेप म्हणजे कल्क जखमेवर लावला की जखम लवकर भरते. सूज आणि जळजळ कमी होते, इन्फेक्शन टाळायलाही मदत होते असं म्हणतात.
आणि अजून काय?
हो, पाचवं म्हणजे तृष्णानाशक. तृष्णा म्हणजे तहान. कधीकधी खूप जास्त तहान लागते, ती अतितृष्णा कमी करायला दुर्वेचा काढा किंवा सरबत उपयोगी पडतं.
बापरे, एका साध्या गवतामध्ये इतके गुण! हे रक्त थांबवण्याचा गुणधर्म, जळजळ कमी करण्याचा गुणधर्म, हे तर खूपच महत्वाचे आहेत आणि थेट गणपतीच्या कथेशी जोडले जातात. पण मग वापरतात कशी ही? म्हणजे नुसती खायची की रस काढायचा?
गरजेनुसार आणि त्रासानुसार वेगवेगळे प्रकार वापरतात. आयुर्वेदात वनस्पतींच्या वेगवेगळ्या कल्पना म्हणजे प्रिपरेशन सांगितले आहेत. दुर्वेसाठी काय वापरतात तर एक म्हणजे दुर्वा स्वरस म्हणजे रस.
रस कसा काढतात?
ताज्या स्वच्छ दुर्वा घ्यायच्या, धुवायच्या, थोडं पाणी घालून मिक्सरमध्ये किंवा पाट्यावर वाटायच्या आणि पिळून रस काढायचा. हा ताजा रस साधारण 10 ते 20 मिलीलिटर म्हणजे 2 ते 4 चमचे सकाळी रिकाम्या पोटी घ्यायला सांगतात. रक्तस्राव, लघवीतून रक्त, जुलाब, ॲसिडिटी, त्वचेचे आजार यात हा रस पोटात घेतात. आणि दुसरा प्रकार?
दुसरा दुर्वा कल्क म्हणजे पेस्ट किंवा लेप. ताज्या दुर्वा वाटून जी बारीक पेस्ट होते तो कल्क जखमेवर, भाजलेल्या जागेवर, त्वचा रोगांवर किंवा सूज आलेल्या भागावर बाहेरून लावायचा. जळजळ, सूज कमी होते, जखम भरते.
आणि तिसरा?
तिसरा म्हणजे दुर्वा हिम, पाण्यात भिजवून किंवा क्वाथ, पाण्यात उकळून म्हणजे काढा. हा काढा गाळून प्यायल्याने लघवीची जळजळ, लघवीतून रक्त जाणं किंवा खूप तहान लागणं यात फायदा होतो. शरीरातली जास्त उष्णता बाहेर काढायला मदत होते.
म्हणजे पोटात घेण्यासाठी रस, बाहेरून लावायला लेप आणि उष्णता कमी करायला काढा असे वेगवेगळे उपयोग.
आणि या सगळ्याला जुन्या ग्रंथांमध्ये आधार आहे का?
हो, नक्कीच आहे. स्पष्ट आधार आहे. उदाहरणार्थ चरक संहिता घ्या. आयुर्वेदातली सगळ्यात जुनी आणि महत्वाची संहिता. त्यात दुर्वा रक्तपित्त प्रशमनानाम असं म्हटलंय. म्हणजे रक्तपित्त म्हणजे ब्लीडिंग डिसऑर्डर शांत करणाऱ्या वनस्पतींमध्ये दुर्वा श्रेष्ठ आहे. दाह प्रशमनानाम म्हणजे जळजळ कमी करणाऱ्यांमध्ये पण तिचा समावेश आहे. सुश्रुत संहिता, जी सर्जरीसाठी प्रसिद्ध आहे, त्यात मूत्रविकारांमध्ये आणि जखमा भरण्यासाठी व्रणरोपण तिचा उपयोग सांगितला आहे.
नंतरच्या काळातला ग्रंथ भावप्रकाश निघंटू यातही तिच्या रक्तस्तंभन आणि दाहशमन गुणांवर भर दिला आहे.
म्हणजे हे सगळं एकत्र पाहिलं तर
हे स्पष्ट होतं की गणपती, ज्याला आपण विघ्नहर्ता आणि आरोग्यदाता मानतो, त्यालाही औषधी गुणांनी भरलेली, विशेषतः थंडावा देणारी, रक्तस्राव थांबवणारी दुर्वा अर्पण करण्याची जी परंपरा आहे, ती किती अर्थपूर्ण आहे.
किती विचारपूर्वक सुरू झाली असावी. खरंच आजच्या गप्पांमधून हे एकदम स्पष्ट झालं की दुर्वा म्हणजे फक्त एक धार्मिक गोष्ट नाहीये, ती एकाच वेळी अनेक पातळ्यांवर महत्वाची आहे. एका बाजूला श्रद्धा, सातत्य, चिकाटी, दीर्घायुष्य याचं प्रतीक.
बरोबर.
तर दुसऱ्या बाजूला आयुर्वेदाने सांगितलेले तिचे ठोस औषधी गुणधर्म, विशेषतः तो थंडावा देणारा आणि रक्त थांबवणारा गुणधर्म. आणि गंमत म्हणजे हे दोन्ही पैलू त्या गणपतीच्या कथेत कसे मस्त एकत्र येतात.
अगदी अगदी. श्रद्धा आणि विज्ञान किंवा आपलं पारंपरिक ज्ञान आणि शास्त्रीय निरीक्षण यांचा किती सुंदर मिलाप हे बघा दुर्वेच्या उदाहरणात. आपण सहज पायाखाली तुडवतो ते गवत, पण त्यात निसर्गाने किती अद्भुत शक्ती ठेवली आहे.
खरंय. आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार येतोय मनात. दुर्वेसारखी इतकी सहज मिळणारी, आपल्या आजूबाजूला उगवणारी वनस्पती इतके महत्वाचे गुणधर्म बाळगून आहे, ज्याची नोंद हजारो वर्षांपूर्वीच्या ग्रंथांमध्ये आहे. मग जरा विचार करा, आपल्या अवतीभोवती अशा अजून कितीतरी सामान्य दिसणाऱ्या वनस्पती, झाडं, वेली असतील, ज्यांच्यात असेच महत्वाचे उपयुक्त गुणधर्म लपलेले असतील. कदाचित आपण त्यांचं महत्त्व विसरलो असू किंवा ते अजून पूर्णपणे उलगडलंच नसेल. त्यांना पुन्हा समजून घेण्याची, त्यांचं महत्त्व शोधण्याची गरज आहे का? काय वाटतं? विचार करायला नक्कीच जागा आहे.